हा व्हिडिओ मुंबईतील मंडाळा परिसरातील आहे. हे दृश्य घटनास्थळी टिपलेले आहे. हे विधान प्रत्यक्ष ठिकाणी नोंदवलेले आहे. शिवाजीनगर विधानसभा, प्रभाग क्रमांक 135, स्थानिक मनसे पदाधिकारी, शाखा अध्यक्ष श्री रमेश राठोड त्यांनी हे विधान नोंदवले आहे. हे प्रकरण रस्ता बांधकामाशी संबंधित आहे. या कामात सुरक्षिततेचे मुद्दे उपस्थित झाले आहेत. तांत्रिक प्रक्रियेबाबत प्रश्न उपस्थित झाले आहेत. हे मुद्दे प्रत्यक्ष स्थळ निरीक्षणावर आधारित आहेत. कृपया हा व्हिडिओ पूर्ण लक्ष देऊन पाहावा.
मानखुर्द छत्रपती शिवाजीनगर विधानसभा, वार्ड क्रमांक 135, शाखाध्यक्ष रमेश राठोड. आज इथे मंडाळा इथे आलेलो आहे. इथे रोडचं काम चालू आहे. SWD डिपार्टमेंटचं रोडचं काम चालू होतं. 4-5 दिवसाआधी आम्ही आलो असता इथे फक्त रोड आणि आपला गटर याचा समानता समान केलेले होते. त्या अधिकारीला विचारले असता अधिकारी सांगतात की नाही, आम्ही त्यांना सांगितलं की रोड आणि गटारचा समान जर झाला तर इथले स्थानिक लोक, लहान मुलं त्या ह्याच्यात पडू शकतात, त्यांच्यात जीवितहानी होऊ शकते आणि गाड्या वगैरे रहदारीचा इथे रस्ता आहे, तर रहदारी गाडी पण त्या ह्याच्यात जाऊ शकते. तर त्यांचं म्हणणं असं होतं की नाही, आम्ही ते सुरक्षा भिंत बांधणार आहे. मी त्यांना बोललो, पहिले सुरक्षेची तयारी करणार की पहिले रोड बनवणार? पहिले सुरक्षा करा, त्यानंतर रोड बनवा. आम्ही मनसेच्या माध्यमातून त्यांना सांगितलं असता यांच्या इंजिनियरांना सूज नसते की भाई पहिले सुरक्षा भिंत बांधली पाहिजे. त्यांना आमच्यासारखा कार्यकर्ता सांगतो केव्हा पहिले सुरक्षा रक्षा भिंत बांधा, नंतर रोड बांधा. आम्ही सांगितल्यानंतर त्यांनी ही सुरक्षा भिंत बांधण्यास सुरुवात केलेली आहे. तसेच आमचं म्हणणं आहे असं, यांना आधी त्यांना सांगितलं होतं की हे रोड बनताना एक्सकवेशन केला जातो. इथे एक्सकवेशन न करता एक्सकवेशन करून त्याला रोलर फिरवला जातो, त्यानंतर हे दगड टाकले जातात. यांनी एक्सकवेशन न करता या रोडची उंची एवढी केलेली आहे की त्या गटाराच्या समान झाली आणि आपल्याला ही सुरक्षा भिंत बांधण्याची गरज लागली आहे. जर हेच एक्सकवेशन करून जर रोड त्यांनी बनवला असता तर ही सुरक्षा भिंत बांधायची गरज नव्हती, कारण हे भिंतच ऑलरेडी 3 ते 4 फूट खाली आहे. यासाठी आज इथं तुम्ही बघू शकता, या साईडला फावडाले हे जे गाळे आहेत, ते जे गाळे आहेत, या गाळ्याच्या लेवलला ही जमीन होती, पण त्या जमिनीखाली ह्यांनी एक हो देत असेल, इथंच येत जमिनी खाली त्यांनी एक्सकवेशन न करता खाली त्यांनी रोलर वगैरे न फिरवता अशा प्रकारे यांचं काम चालू आहे. हे आहे खालची जमीन, खालची जमीन आणि त्याच्यावरती यांनी हे दगड टाकून हे आता इथे रोड बनवणार आहे. इथल्या ठेकेदार यांना विचारले असता ठेकेदार सांगतो की भाई जो पूछना है आप जे इथले स्थानिक आमदार आहेत अबू आझमी, त्यांचे गॅसूभाई, गॅस बंद आहे. हा SWDचा प्रोजेक्ट आहे. तर SWD यांच्या जे इंजिनियर असतील त्यांना मी विचारणार ना, ते कोण आहेत? गॅसूभाई हे आमदारचे ते माणसं आहेत, मग त्यांना काय विचारू मी त्यांचं? आणि या ठेकेदार आणि SWD या तिघांच्या संगनमते हा इथे मोठा भ्रष्टाचार चालू आहे. हा भ्रष्टाचार रोखण्यासाठी त्याचा पाठपुरावा करणार आहे आणि याची सखोल माहिती झाली त्याचा आम्हाला काय याचं उत्तर देते आणि या ठेकेदारावरती काय कारवाई करते आणि इथला संबंधित जो इंजिनियर आहे त्याच्यावरती काय कारवाई करते, यासाठी मनसे पाठपुरावा करणार. जय महाराष्ट्र.
घटनास्थळी नोंदवलेल्या या विधानांवर आणि उपलब्ध दृश्य पुराव्यांवरून रस्ता बांधकामाच्या कामात आवश्यक तांत्रिक क्रमाचे पालन करण्यात आलेले नसल्याचे स्पष्टपणे दिसून येते. जर मानकानुसार एक्स्कवेशन आणि लेअरवाईज कॉम्पॅक्शन करण्यात आले असते, तर रस्ता आणि गटार यांचा स्तर समान झाला नसता आणि अतिरिक्त सुरक्षा भिंत उभारण्याची गरजच निर्माण झाली नसती. लोकपथच्या माध्यमातून आम्ही संबंधित प्रशासनाकडून अपेक्षा करतो की या संपूर्ण कामाची तांत्रिक तपासणी करून प्रक्रियेशी संबंधित त्रुटी स्पष्ट करण्यात याव्यात आणि भविष्यात नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य दिले जावे. लोकपथ मराठीसाठी मुंबईतून गणेश जयस्वाल यांचा अहवाल.
झूम कर, झूम कर, आगे जा, झूम कर. वो उंगली से मत झूम कर, उंगली से मत झूम. बाकी आगे आ. ये गाले को ले, गाले को लेके उधर से, उधर से मार, ऐसा तू मार.